शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यासाठी लागणाऱ्या 56 मातीच्या घागरी मानकरी कुंभार यांच्याकडून मोठ्या उत्साहात प्रमुख मानकरी हिरेहब्बू यांच्याकडे सवाद्य मिरवणुकीने सुपूर्द करण्यात आल्या.
सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याला यंदाच्या वर्षी शनिवारी 13 जानेवारीपासून प्रारंभ होत असून या अनुपम्य अशा यात्रा सोहळ्याचे प्रत्येकालाच वेध लागलेले आहेत. यात्रेनिमित्त सर्वत्र उत्साहाचं वातावरण दिसून येत आहे. या यात्रेचे मानकरी कुंभार यांच्याकडून यात्रा कालावधीत विविध धार्मिक विधी पार पाडले जातात. श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या हातातील योगदंड आणि कुंभारकन्या माता कुमारव्वा देवी यांच्या प्रतिकात्मक विवाह सोहळ्याची जय्यत तयारी मानकरी कुंभार यांच्याकडून केली जाते. देवदुर्लभ आणि अलौकिक असाच हा विवाह सोहळा असतो. या यात्रेत उत्तर कसबा इथले कुंभार प्रमुख मानकरी योगीराज शिवलिंग म्हेत्रे कुंभार यांच्याकडून प्रतिवर्षी शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या चरणी आपली सेवा अर्पण केली जाते. दरम्यान मानकरी मल्लिकार्जुन म्हेत्रे कुंभार यांच्या उत्तर कसबा इथल्या वाड्यात प्रथा परंपरेनुसार गुरुवारी 11 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजता श्री गणरायाचं तसंच शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या प्रतिमेचं मंगलमय वातावरणात विधिवत पूजन करण्यात येऊन 5 दिवसांसाठी दिवे घालण्यात आले. वेदमूर्ती इरण्णा स्वामी यांनी पौरोहित्य केलं. यावेळी प्रमुख मानकरी योगीराज म्हेत्रे कुंभार आणि धनश्री म्हेत्रे कुंभार यांच्या हस्ते मनोभावे पूजन आणि आरती करण्यात आली.
गणपतिगुं हवामहे, प्रियाणां त्वा प्रियपतिगुं हवामहे, निधिनां त्वा निधिपतिगुं हवामहे. पूजयामि. नमस्कारं करोमि. गंगा मैया की जय, गंगा माता की जय. गणपतीकडे नोडा.
दरम्यान पूर्वापार चालत आलेल्या परंपरेनुसार उत्तर कसबा इथल्या कुंभारवाड्यापासून प्रमुख मानकरी योगीराज शिवलिंग म्हेत्रे कुंभार, मल्लिकार्जुन सिद्धरामप्पा म्हेत्रे कुंभार, महादेव शिवलिंग म्हेत्रे कुंभार, रेवणसिद्ध मल्लिकार्जुन कुंभार, संगण्णा कल्लप्पा म्हेत्रे कुंभार, अशोक महादेव कुंभार, सुरेश सिद्धाराम म्हेत्रे कुंभार, भीमाशंकर म्हेत्रे कुंभार यांच्यासह म्हेत्रे कुंभार परिवारातील सदस्यांनी तसंच समाजबांधवांनी सवाद्य मिरवणुकीनं पायी चालत जाऊन मातीच्या 56 घागरी यात्रेचे प्रमुख मानकरी सागर हिरेहब्बू यांच्याकडे सुपूर्द केल्या.
या प्रसंगी राजशेखर हिरेहब्बू, संजय हिरेहब्बू, सर्वेश हिरेहब्बू तसंच हिरेहब्बू कुटुंबियांची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित महिला भगिनींना हळद कुंकू लावण्यात येऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. या 56 मातीच्या घागरी हिरेहब्बू यांच्या वाड्यातील शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर यांच्या पूजास्थान या ठिकाणी ठेवण्यात येऊन मनोभावे नमस्कार करण्यात आला. यावेळी सागर हिरेहब्बू तसंच भीमाशंकर म्हेत्रे यांनी आपले विचार व्यक्त करताना यंदाचा यात्रा सोहळा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन केलं.
अनेक वर्षापासून ही प्रथा चालू आहे. आज 13 तारीख 56 मातीची घागरी निमज्जन पहिल्या दिवशी 68 लिंग त्या घागरीची निमज्जन केलेलं आहे. त्यासाठी आज आमच्या कुंभार घराण्यात 56 घागरीची विधिवत पूजा करून श्री हिरेहब्बू यांना सुपूर्द करण्यात आली. आणि नंतर 13-14 तारखेला सुगडी संमती काठी नंदीध्वज आल्यानंतर सुगडी पूजा होते. तो मान योगीराज कुंभार यांना आहे. आणि 13 सुगडींची पूजा आणि गंगा पूजा होते. त्यानंतर अक्षताला सुरुवात होते आणि नंतर 14-15 तारखेला होमविधीचा कार्यक्रम होतो. त्या दिवशी सकाळी होम करतावर योगीराज मानकरी योगीराज कुंभार यांना दोन्ही लिंगाची विधिवत पूजा करतात आणि आमच्या आई बहीण भाऊ तमाम नागरिकांनी त्या ठिकाणी नैवेद्य अर्पण करतात.
हिरेहब्बू यांच्या वाड्यात जे श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महायात्रेतील जे केंद्रबिंदू आहे, अशा आमच्या कुंभार कन्येचे कुटुंबीय, कुंभार कुटुंबीय आणि आमचे माता भगिनी आज हिरेहब्बू यांना 56 घाडगी सुपूर्द करण्याचा हा जो कार्यक्रम आहे, गेल्या 900 वर्ष आणि त्याच्या अधिक वर्षापासून ही परंपरा आजतागायत चालू आहे. तर त्याच रूढी परंपरेनुसार आमचे कुंभार कुटुंबीय हिरेहब्बू कुटुंबीयांना 56 घाडगी सुपूर्द करण्याचा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात आज त्यांनी वर्षानुवर्ष हे चालू केलेलं आहे. आणि हेच जी परंपरा आहे कुंभार कुटुंबियाकडून श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांची सेवा असंच त्यांच्या कुटुंबियाकडून बजावत राहावं हीच मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो.
दरम्यान 13, 14 आणि 15 जानेवारी रोजी मानकरी कुंभार यांच्याकडून सर्व धार्मिक विधी प्रथा परंपरेनुसार पार पडतील. यात्रा कालावधीत समस्त कुंभार परिवारात 5 दिवसांसाठी दिवे लावण्यात येऊन उपवास ठेवण्यात येतो. शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या हातातील योगदंड आणि कुंभार कन्या माता कुमारव्वा देवी यांच्या प्रतिकात्मक विवाह सोहळ्यात कोणत्याही प्रकारची उणीव राहू नये याची योग्य ती काळजी घेत मानकरी कुंभार यांच्याकडून संपूर्ण तयारी करण्यात येते. यानिमित्त मानकरी कुंभार परिवारात आनंद, उत्साह आणि मांगल्याचं वातावरण दिसून येत आहे.